Hi guys, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. मी दीपा, या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर मग आजचं तुम्ही टायटल बघूनच समजणार असणार की कांदे पोहे आहे आज, आणि ते पण आपल्या महाराष्ट्राची आन बान शान. सकाळी उठलं म्हणजे सर्वांनाच आवडणारी गोष्ट म्हणजे पोहे. आता पोहेंचा अंदाज कसा घ्यायचा? आता माझा अंदाज कसा असतो हे बघा, एक मूठ म्हणजेच एका माणसाचा अंदाज. आता मी ते दोन ते तीन माणसांसाठी करत होती म्हणून तीन ते चार मूठ मी ते पोहे घेतलेले आहेत. म्हणजे एक मूठ एक्स्ट्रा घ्यायचं आहे. कोणी आता एक थोडेफार तर वरून कधी कधी कोणी खातच ना. नंतर हे पोहे चाळणीमध्ये टाकून एकदम व्यवस्थित पद्धतीने चाळून घ्यायचं आहे. कधी कधी आपण घाई गडबडीमध्ये चाळत नाही म्हणून पोहेंची टेस्टही बिघडते आणि पोहे अजिबात नरम राहत नाही. आणि ते चाळून झाल्यावरती त्याला स्वच्छ पाण्याने म्हणजे आपल्या बेसिनच्या सिंकमध्ये डायरेक्ट त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आपण कधी कधी फक्त एक हा पाण्याचा शिमका मारतो, तर शिमका न मारता असं स्वच्छ पाण्याने धुवून घेतले म्हणजे त्याच्यामधले थोडेफार राहिलेले मातीचे कण असतात किंवा घाण असते ती पण पाण्याबरोबर निघून जाते. सर्वात आधी पोहे भिजवून घ्यायचे. आपण मार्केटमध्ये जातो तेव्हा त्यांचे पोहे कसे बघा ना, दिवसभर फ्रेश असतात. ते असताना थोडी आहे की एक माणूस आला म्हणजे फ्रेश पोहे बनवतात, ते करूनच ठेवतात ना दिवसभर. मग त्यांचे ट्रिक असतात, त्या पद्धतीने ते फ्रेश पोहे ठेवतात. मी आता इथं पोहे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आणि त्याला साईडला ठेवलं होतं. नंतर गॅसवर मी इथे लगेच एक कढाई ठेवलेली आहे, तुम्ही पॅन पण ठेवू शकतात. ते दीड ते दोन चमचे इथे तेल टाकून घ्यायचं आहे. जास्त पण तेल टाकायचं नाही तर पोहे खूपच तेलकट बनतात, त्याची चव बिघडते, घशाला त्रास होतो, ॲसिडिटी होते, असे भरपूर सारे प्रकार होतात. आजच्या पोहेंमध्ये मी अशी एक वस्तू सांगणार आहे ज्याच्यामुळे तुम्हाला अजिबात ॲसिडिटी होणार नाही. सर्वात आधी तर मी इथं मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे मी तेलामध्ये तळून घेणार आहे. सर्वात आधी मला शेंगदाणे अजिबात आवडत नाही पोहेंमध्ये. काही काही लोकांना नसेल, पण एकाचा विचार करून चालत नाही, घरच्यांना पण बघावं लागतं. आता घरच्या बाकीच्या मंडळीला आवडतात म्हणून इथं पोहे शेंगदाणे मी सर्वात आधी भाजून घेतले. त्याच तेलामध्ये मी जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतली, गॅस बंद केला. नंतर इथं कढीपत्ता टाकला. कढीपत्ता तळला गेला की मग गॅस परत चालू केला आणि कापून घेतलेला इथं कांदे टाकायचे. कांदे भरपूर टाकायचे आहे म्हणून तर त्याला म्हणतात ना कांदे पोहे. जेवढे कांदे ना तेवढंच पोहे छान लागतात. आता ॲसिडिटी न होण्याचं कारण म्हणजे बघा इथे साखर टाकायची आहे. तर मी इथे चार ते पाच मूठ इथे पोहे घेतलेले आहेत म्हणून ते एक चमचाभर मी इथे साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने म्हणजे जास्त पण नाही घालायचे, एक चमच्याच्या वर अजिबात घालायचे नाही, तुम्ही अर्धा स्पून याच्यामध्ये टाकू शकतात. नंतर पोहे थोडे भिजले गेले की त्याच्यामध्ये ते चवीपुरतं मीठ आणि हळद घालून घ्यायचं आहे. पण लक्षात ठेवायचं, आधीच पोहेंमध्ये भरपूर सारं मीठ असतं, त्याला चमच्याने किंवा हाताने त्याला एकजीव करून घ्यायचं आहे म्हणजे मसाला पोहेंना हळद आणि मीठ छान प्रकारे लागलं जाईल. तोपर्यंत आपला कांदा पण छान भाजला जातो. त्याला परत परतून घ्यायचं आहे आणि परतलेल्या कांद्यावर मध्येच लगेच पोहे टाकून घ्यायचे आहे. पोहे टाकायच्या वेळी गॅस एकदम लो ठेवायचा आहे, नाहीतर खालचे कांदे खूप जळतात आणि वरचे पोहे कच्चेच राहून जातात, म्हणजे त्यांना तेल अजिबात लागत नाही. नंतर एखादा चमचा किंवा सांचेच्या मदतीने त्याला पोह्यांना एकजीव करून घ्यायचं आहे.
ते छान मिक्स झाले, त्याला छान कलर आला की लगेच आपण तळून घेतलेले शेंगदाणे टाकायचे आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते टमॅटो पण टाकू शकता. काही लोकांना बटाटो बटाटो पण आवडतो, ते उकडलेले बटाटे टाकूनसुद्धा खातात. नंतर वरून मस्त कोथिंबीर टाकायची आहे आणि छान असे पोहे आपले रेडी होतात. आता दिवसभर टिकवायचं कसं माहिती आहे का? असं मोठं भर पाणी घ्यायचं, म्हणजे जास्त पण नाही, आणि त्याला असं हाताने वरून शिंपडायचं आहे. असं केल्याने ना पोहे एकदम दिवसभर तुम्ही नरम याला ठेवू शकतात. आणि गॅस बंद करून याला एकदम वाफ द्यायची आहे एक ते दोन मिनटं. जी म्हणजे आपली कढई गरमच असते म्हणून त्याला आपोआपच वाफ येणार आहे. हे बघा, छान असे पोहे रेडी झालेले आहेत. दिसायला पण किती सुंदर दिसत आहेत आणि पटकन झालेले आहेत. बरोबर रस्सा शेव तुम्हाला आवडेल तो रस्सा मस्त असा सर्व करायचा आहे. खूप छान लागतात रस्सा पोहे, पण आमच्याकडे जास्त करून रस्सा केला जात नाही, फक्त पोहे केले जातात. या मग मस्त असा वरून कांदा टाकून घेतलेला आहे आणि मस्त पोहे एन्जॉय केले. चला तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा आणि या सर्व ट्रिक मी माझ्या मामांकडून शिकलेले आहेत, म्हणून thank you मामा. चला तर मग भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.